हा, किती म्हणायचे? हा, 100 रुपये, 50 रुपये, हा, 150 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. अरे माल तर बघ करले.
क्या करने का उसको?
क्या करने का? देखने का?
बोल.
हा.
हा, 350 रुपये. हा, 350 रुपये.
सर, मागं, मागं, सर.
350 रुपये देव, 350 रुपये. हा, 350 रुपये कंगले माठ.
ती बी त्याच्यावरच मांड, 100 रुपये मांडा.
सांगतो आता निवांत गाठची.
ये उद्या ये. ए, उद्या बोकडले मोठं आहे. पिंट्याला घेऊन ये छगनला. रात्री मग फोन करायचा.
हा, 100 रुपये, 50 रुपये.
रात्री डॉन होतो.
हा,
मांडा जाती बी सांगतोय.
10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये कंगले मांड.
अर्धी मिसळायची त्याच्यावर. खायला का दादा?
आय ककडी 25 रुपये, 30 रुपयाला ककडी. हा, 50 रुपये. आय 50 रुपयाला ककडी.
काय पिंट्या, ये उद्या.
आय 50 रुपये.
ये, बोकाडा एवढं मोठं.
देव 50 रुपये दिसते. आय 50 रुपये.
उद्या ये बोकाडा.
50 रुपये मांड मांडा रे बाय.
180 नाही.
200. हे. आय टमाटा हे. आय एकावर चार आहे.
सर सर सर, मागं सर, मागं.
जाऊ जाऊ, रेकॉर्डिंग वाले जाऊ पुढे.
ए टमाटे, ए छगन, ए दीपक, ए दीपक, कॅरेट आण तिथलं एक कॅरेट मोकळा.
हा, केला पलटी. चला, हे एक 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 कर, एक कर, एकदा कर, गेला एकदा.
आ, ती नाही एक.
हे हे बघ रे.
चल
हे हा, हे बघ की.
ही कॅरेट बाबा मुनीर भाई चांगला आहे.
भारी माल आहे.
ए, काय करायला लागलाय? ठीक हलवलाय की का?
लगा?
ती हलवतो 70 वेळा. हे हलवली जरा. जे हलवलं जरा ते सोडलं पाहिजे, दुसरं हलवत बसलं.
ए, माल भारी आहे रे.
बघ माल बघ कसं.
हा, किती म्हणायचं हे?
चार आहे, चार.
200 रुपये. हा, एकावर पाच माली पाच. हा, मुनीर भाई, हा 200 रुपये देव, 250 रुपये. हा 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 300 रुपये देव, 300 रुपये गवळे. हा, हे माल काय घेतो तू?
सगळा चाललंय एकावर इकडं.
हा, 300 रुपये देव, 300 रुपये देऊ रे माळे. हा, नको तुला. हा, 310 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये माळी एक मांड. एक ही मांड.
वाकडे बाय.
वाकडे बाय एक चव्हाण मांड.
होय, थांब मोठा.
एक पप्पू गोरे मांड. मोठा कॅरेट आहे, चांगला आहे, घ्या किती कॅरेट मोठा आहे ते. घे पप्प्या. हा, एक राहिलाय देखता नाही फुगे मांड.
किती?
330 माल आहे ती. अयो, काय भेटताय देव 50 वाला, 50 वाला मी म्हणतोय त्याचं पैसे देऊ ना.
काय?
तिथे चांगलं होता टमाटा हाक मारतोय.
आहे हा 10 रुपयाला भेंडी.
एक बस का एक?
हा 10 रुपये, हा 10 रुपयाला नुसते याद साधिक 10 रुपये माठ साधिक. ए साधिक नको. आय 200 रुपयाला भेंडी एकावर दोन्ही. आय 200 रुपये, 10 रुपये, आय 20 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 50 रुपये. वरती फुल आहे एक जिरवली इथं. हा 360 रुपये देऊ रे, 360 रुपये. हा 360 रुपये, 70 रुपये एक बनशी मांड, एक इथं बी मांड. आहे 10 रुपयाला टमाटा आहे, 10 रुपये गुगे बाय मांड. आहे 20 रुपये, 30 रुपये, हा 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40, 50 रुपये, 50 रुपये जो 50 रुपये. आहे 50 रुपये आणि नुसतं 50 रुपये सुनील वाघमारे मांड. ती कॅरेट गिरी का बनशी साधी गिरती. आहे एकावर एक पाच. हा 100 रुपये, 50 रुपये, हा 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये. करू का ती एक पलटी? एक वेगळाच आहे जरा.
एवढं
हा एकावर चार आहे. आय 200 रुपये, हा 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 1 2 3 4, 260 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये मुनीर भाई मांड. 3. हा एक साधिक मांड.
ते नको खराब
अरे पलटी केला
अरे खाले
ह्या बघा, ह्या का वरच येईन काय बघताय ह्या
खराब नाही,
खालचं घे, खालचं घे, खालचं मोठं वेगळं असेल ना.
खालचं नाही.
खराब आहे ना बघा तुम्हीच खराब आहे, पलटी केल्यावरती खाली जाते काय बघताय?
एक पलटी करून जाऊ तू. अरे पलटी करून जाऊ. काय खराब आहे?
हा बघा
कसा
हे चांगलं आहे.
कसं दिसतंय तुम्हाला गिरायक असलं घेतं का?
दगडावणी माल आहे.
बरं फुकरा आहे ती, दोन दोन फुकरा दे,
एक एक आहे.
आणि मग
फुकरा दोन जाऊ दे.
आय 200 रुपये एकावर दोन्ही. आय 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये साधिक दोन.
लावा 200.
अरे काय उडची ते सर
आणि मग तेवढं 20-20 रुपये कमी मध्ये थोडं झालं का 50 रुपये?
आय डोबळी.
दोन काढा, एकावर दोन, हे दोन काढा हे.
आय एकावर दोन. आय 200 रुपये, आय 200 रुपये डोबळी. आय 200 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 400 रुपये. आय 400 रुपये एकावर दोन्ही. आय 400 रुपये दे, 400 रुपये. आय 400 रुपये गवळी. आय 400 रुपये दे, 400 रुपये मुनीर भाई मान दोन. आय 100 रुपये, 200 रुपये, आय 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30, 40, 50 रुपये, 50 रुपये मान मिलिंद गवळी.
5, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
काय घेवडा 10 रुपये, 20 रुपये, काय 20 रुपये, 30 रुपयाला घेवडा आहे. काय 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये देऊ, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये मांड. हा 300 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 500 रुपये देऊ, 500 रुपये. हा 500 रुपये मांड माळे. आहे 200 रुपये, 300 रुपयाला भेंडी. आहे 300 रुपये देऊ, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये बावड्या मान.
सर माग
आहे ककडी 100 रुपये, 50 रुपये, 200 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 400 रुपये दे, 410 रुपये, 410 रुपये मांड माळे.
30.
बोल की तू बोलल्यावर नाही हाय का तू गपची बसल्यावर काय करू ती बोलतोय. काय भेंडी 10 रुपये, 20 रुपये, काय 20 रुपयाला भेंडी, काय 20 रुपये, 20 रुपये गुग्या बाय मान. काय 200 रुपये, काय 200 रुपयाला भेंडी, काय 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये मांड माळे. आहे आहे गोड काय आहे 100 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 270 रुपये अंदाज पंचे.
सर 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 सर
हा 270 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये देऊ रे, 300 रुपये, 10 रुपये माळे, 310 रुपये देऊ, 310 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 320 रुपये मांड माळे. काय ककडी 50 रुपये, काय 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 150 रुपये मांड बावड्या.
60 मांडा 100 मान.
आहे 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 500 रुपये दो, 500 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 520 रुपये मांड बावड्या. आय टमाटा एकाची आय 100 रुपये, आय 100 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये देव, 150 रुपये एकच आहे, 150 रुपये देव, 150, 150 गुगे बाय मान. आय 100 रुपयाला ये. हा 10 रुपये, 20 रुपये, वरती फुल आहे, 30 रुपये, 50 रुपये, 50 रुपये जीव रे, 60 रुपये, 60 रुपये मान नितीन तुम्हाला.
लगेच
हा 100 रुपये, 50 रुपयाला भेंडी एकावर तीन आहे. हा 160 रुपये, हा 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, 90 रुपये, 90 रुपये. मान पप्पू गोरे एक, सुधीर एक, एक राहिले म्हणा तुम्हाला चांगले आहे. हा पलटी करून लावतो. हो आय 250 रुपयाला एकाची. हा 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, देव 270 तुम्हाला साधे. हा 270 रुपये मान लक्ष्मण देवकर. हा ककडी 100 रुपयाला एकाची. हा 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 250 दो 60 रुपये, 70 रुपये, 270 रुपये साधी. हा 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 450 रुपये, 60 रुपये, 500 रुपये, 500 रुपये मांड कदम बाय. हाय वांग आहे. हा किती म्हणायचे? पाच 300 रुपये, 400 रुपये, आय 500 रुपये, 600 दोन मायली दोन. आय 600 रुपये, 50 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, आय 1100 रुपये ही दोन, 1200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1300 रुपये, दो 1300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1320 रुपये. देवकर बोलवरती आहे, तुझं बोली नाही. 30 रुपये. ए वरती आहे चांगली.
थोडं कमी आहे.
1330 रुपये दो, 30 रुपये दो, 1330 रुपये मांड अक्षय वाघमारे. एक मांड मिलिंद गवळी.
नाही, नको.
नको हे चांगलं आहे.
सर. पैसे होत नाही तर मामा.
आहे की. आय 1200 रुपये, आय 1200 रुपये देव, 1200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये मांड्याला पावड्याला.
चला मॅडम.
आय 100 रुपयाला ये, 100 रुपये मांड्या, 100 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये लक्ष्मण देवकर.
एक्सप्रेस.